चला, तयार झाली आपली ही पारंपरिक चवळीच्या सोल्याची भाजी, अगदी जाडसर आणि मस्त. ही भाजी बनवण्यासाठी मी कसल्याही शेंगदाण्याचा कुटाचा वापर केला नाही. तुम्ही सुद्धा नक्की बनवून खा, खूप छान बनते. आणि विशेषतः म्हणजे चवळीच्या सोल्याची भाजी असते ही मला माहिती नव्हती. ही वाळलेल्या सोल्याची भिजवून केलेली भाजी आहे. तर शेवटपर्यंत रेसिपी नक्की पहा. आवडली तर कमेंट करायला विसरू नका. मस्त अशी चमचमीत चवळीच्या सोल्याची आमटी. नमस्कार, मी Anuja shinde. तर आज मी या चवळीच्या सोल्यापासून भाजी बनवणार आहे. मार्केटमध्ये हे अशा टाईपचे सोले तुम्हाला मिळतील. तर हे रात्रभर आपल्याला पाण्यामध्ये भिजत घालायचे आहेत. पहा, रात्रभर भिजवल्यानंतर हे असे टम्म फुगले जातात आणि त्याच्यानंतर आपण यासाठी टोमॅटो वापरणार आहे, गरम मसाला आहे, कोथिंबीर आहे आणि ह्या सोल्याचं मी असं ओबडधोबड वाटण बनवून घेतलेलं आहे. मिक्सरला जराशे फिरवून घ्यायचे, भाजी ही जाडसर आणि घट्टसर बनते. आणि हे धनिया पावडर आहे, थोडीशी कोथिंबीर आहे. तुम्ही इथे एक बारीक कट केलेला कांदा आणि थोडीशी लसण पेस्टसुद्धा वापरू शकता. आणि हे खोबरं आहे, मिक्सरमधून वाटून घेतलेलं खोबऱ्याचा तुकडा. तर लगेचच आपण भाजी बनवायला सुरुवात करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर सुरुवातीला आपण थोडीशी मोहरी घालून घेणार आहेत. मोहरी तडतडली की लगेचच आपल्याला यामध्ये जिरे ॲड करायचे. जिरे मोहरी छान फुटल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये वाटून घेतलेला आलं पेस्ट टाकायचा आहे. तर याच्यामध्ये आपण लगेच आलं पेस्ट घालून घ्यायचं आहे. आलं थोडंसं तळलं की लगेचच आपल्याला टोमॅटो घालायचा. साधारणतः एक टोमॅटो वापरलेला आहे मी इथे. टोमॅटो छान परतला की आपण त्याच्यामध्ये काळं तिखट घालून घ्यायचं आहे. तुमचं कुठलंही घरचं काळं तिखट वापरलं तरीही चालेल. तर या ठिकाणी मी तीन चमचे काळं तिखट वापरते. आणि जोपर्यंत आपल्या ह्या काळं तिखट घातल्यानंतर तेलाला कलर येत नाही तोपर्यंत दुसरं काहीच ॲड करायचं नाही आहे. मसाला छान काळसर रंगावर परतला की त्याच्यामध्ये हे छोटी वाटीभर खोबरं ॲड करायचं. खोबरंसुद्धा व्यवस्थित परतून घ्यायचं. खोबरं छान तेल सुटूपर्यंत आपण परतून घेतलेलं आहे. तर या ठिकाणी आपण जे वाटण केलेलं सोल्याचं तर ते घालायचं आहे. ते सुद्धा छान परतून घ्या.
लगेचच आपण याच्यामध्ये आता गरम मसाला ॲड करणार आहे. त्याच्यानंतर धनिया पावडर आणि आपण जे बिया भिजवलेले आहेत तर ते ॲड करायचे आणि मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. अर्धा चमचाभर हळदसुद्धा घालायची आहे आपल्याला ह्या भाजीला, मसाला डब्यातला छोटा चमचा, आणि मीठ घालायचं चवीपुरतं. आणि सर्वात शेवटी आपल्याला अर्धी कोथिंबीर घालायची, अर्धी ठेवायची आहे आणि गरम पाणी वापरायचं आहे भाजीसाठी. पाणी थोडंसंच घाला कारण आपल्याला जास्त पातळही बनवायची नाही आहे भाजी, अगदी सरबरीत झाली पाहिजे. ही मस्त अशी आमटी आपण तेल सुटूपर्यंत चांगली शिजवून घ्यायची आहे. याच्यामध्ये तुम्ही कूटसुद्धा ॲड करू शकता, पण मी खोबऱ्याचं प्रमाण भरपूर सारं वापरलेलं आहे त्याच्यामुळे मी याच्यामध्ये कुटाचं प्रमाण वापरणार नाही आहे. टोमॅटो घातलेला आहे त्याच्यामुळे. तर मस्त अशी आपली चमचमीत भाजी या ठिकाणी तयार झालेली आहे. हे सोले आपले चांगले शिजवून घ्यायचे आहेत. व्हिडिओ आवडला तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.